चला हाय सर्वांना. ओके, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना जय हिंद. चला चला ठीक आहे, तर सविस्तर घेतोय संपूर्ण, काळजी करू नका. ओके ठीक आहे. बघा, शिक्षक भरती पवित्र पोर्टल महत्वाची माहिती जी की माननीय आयुक्त सूरज मांढरे साहेब यांनी दिलेली आहे, सविस्तर आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. घेण्याअगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करा मित्रांनो, विसरू नका. ओके, चला एक चला सविस्तर घेतोय, तुमचे सुद्धा कमेंट करा. चला एक सेकंड, ठीक आहे ठीक आहे, चला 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 कमेंट करा, चला लाईव्ह या. ओके घेतो. ठीक ओके, 21,768 जागा ही भरती प्रक्रिया कधी पूर्ण करणार आहात, सविस्तर स्पष्टीकरण दिले. उर्वरित सर्व भरती आणि नियुक्त्या कधीपर्यंत होणार हे सविस्तर स्पष्टीकरण दिलेलं आहे. पहिला टप्पा ज्या गतीने चालू होता ते पण त्यांनी स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. सविस्तर आपण पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करा विसरू नका. ओके चला हाय सर्वांना. ओके ठीक आहे, काय EWS पुरुष घेतोय, तुमच्या कमेंट सुद्धा घेतोय, काळजी करू नका, सर्वांच्या कमेंट त्या ठिकाणी घेतोय, कमेंटला रिप्लाय देतो. आता बघा, महत्वाचा जो टप्पा आहे तो या ठिकाणी म्हणजे जी प्रोसेस आहे ती प्रोसेस एकूण टोटल तुमच्या जागा सविस्तर त्यांनी दिले. 21,678 पूर्ण जागाची जाहिरात आली होती. ठीक आहे, त्यातल्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा 16,799 होत्या आणि त्यातल्या एक 11,085 जागाची निवड केलेली आहे. निवड झाली म्हणते बघा, तिथं निवड शब्द दिलाय, नियुक्ती शब्द दिला नाही. आणि या 11,085 मधल्या 3,000 ते 3,500 जणांची त्या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. बाकीची सुद्धा पहिल्या टप्प्याची नियुक्ती बाकी आहे. त्याला मग त्यांनी स्पष्टीकरण सविस्तर सविस्तर त्या ठिकाणी पाहूया. दुसरी गोष्ट त्या ठिकाणी बघा, एक तुमचा पहिला टप्पा अपूर्ण राहिलेला आहे, त्यात कन्व्हर्टेड राऊंड कधी असणार आहे, विथ इंटरव्ह्यूच्या जागा कधी आहे, रिक्त गैरहजर अपात्र त्या संदर्भात काय आहे सविस्तर त्या ठिकाणी पाहूया. ओके चला गुड इव्हनिंग सर्वांना, गुड इव्हनिंग. ओके चला सर्वांना हाय, सर्वांना गुड इव्हनिंग. आता इथे येऊया सुरुवातीला बघा, उर्वरित सर्व भरती तसंच नियुक्त्या, आता सर्वांना माहिती आहे आचारसंहिता, त्यामुळे नियुक्ती मिळणार तर नाहीच, परंतु ही जी नियुक्ती आहे ही सर्वांची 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 म्हणजे 21 हे 7 झाले 600, 21,678 जागा आहेत त्या ठिकाणी. हा 21,678 आहे झाले त्या ठिकाणी. ठीक आहे, 21,678, 6 7 8. ठीक आहे, ह्या पूर्ण जो प्रोसेस आहे तर ती त्याचबरोबर तुमचं कन्व्हर्टेड, ठीक आहे, हा कन्व्हर्टेड विथ इंटरव्ह्यूच्या जागा आणि बाकीच्या मग रिक्त, गैरहजर, अपात्र ह्या जागा संपूर्ण 10% त्या ठिकाणी अतिरिक्त जागा, हे सुद्धा महत्वाचं. आता हा जो टप्पा आहे तर बहुतेक तर त्या ठिकाणी एक निवडणूक आयोगाकडून त्यांना एक सकारात्मक प्रतिसाद मिळाला असेल, केंद्रीय निवडणूक आयोग काहीतरी पत्रव्यवहार जर मिळाला असेल तर त्यावेळेस त्यांनी हे सविस्तर त्या ठिकाणी बोललेलं आहे. एकंदरीत जर पाहता तुमचा कन्व्हर्टेड राऊंड विथ इंटरव्ह्यू he process तुमची याच आचारसंहितेमध्ये होण्याचे चान्सेस त्या ठिकाणी जास्त आहेत. फक्त नियुक्ती जो आहे तर सर्व उर्वरित जेवढे आहेत एक पहिल्या टप्प्यात राहिलेलेच म्हणजे एक अपूर्ण मधलेच 11,085 मधले 7-7,500 जे आहेत त्यांच्याच नियुक्त्या आहेत त्या जून मध्ये राहिलेले बाकीच्या सर्वांच्या नियुक्त्या त्या जून मध्ये होण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आहेत. हे स्वतः त्या ठिकाणी माननीय आयुक्त एक तर वाचून दाखवतो सविस्तर, तुमच्या लक्षात येऊन जाईल. एक सेकंद, आणि कमेंट काय असेल तर कमेंट सुद्धा त्या ठिकाणी नक्की करा. ठीक आहे, एक सेकंद थांबा, एक सेकंद. ठीक आहे, टोटल या ठिकाणी बघा, शिक्षक व्हायचे म्हणून गेल्या 10-12 वर्षापासून भरती प्रक्रिया मोठ्या प्रतीक्षेमध्ये होते. अखेर यंदाच्या फेब्रुवारी, ते सविस्तर तुम्हाला माहिती. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी संपूर्ण बघा 11,085 नवीन शिक्षकांची भरती झाली, परंतु त्यातील केवळ 3 ते 3,500 शिक्षकांना नियुक्ती मिळाली असून सुमारे 7,500 अधिक शिक्षक आहेत ज्यांची निवड झालेली आहे, सर्व प्रोसेस झाले, डॉक्युमेंट झालेले आहे, समुपदेशन झाले, परंतु त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही प्रकारे नियुक्ती दिलेली नाही असं स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. मग 3 ते 3,500 नियुक्ती पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक म्हणून शिफारस झाल्यानंतर संबंधित उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी आणि संबंधित प्रक्रिया सुरू होती. दरम्यान लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने शिक्षकांच्या नियुक्तीची प्रक्रिया त्या ठिकाणी थंडावली आहे, थांबलेली आहे. शिक्षक भरतीसाठी एकूण आपण 21,678 जागांपैकी मुलाखतीशिवाय 16,799 त्या ठिकाणी पदे भरली होती, घेतली होती. त्यातील 11,085 उमेदवार शिक्षक म्हणून आपण त्या ठिकाणी निवड केली, त्यांची शिफारस त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
यानंतरच्या प्रक्रियेला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वेग आला होता, परंतु दरम्यान आचारसंहिता लागल्याने शिक्षकांच्या नियुक्त्या रखडल्या आहेत. नवीन शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी नवनियुक्त शिक्षक तसंच उर्वरित जे शिक्षक आहेत त्यांची भरती आणि त्यांच्या नियुक्त्या या सर्व प्रोसेस तुमची त्या ठिकाणी जून मध्ये असणार आहे. म्हणजे तुमच्या लक्षात असू द्या, यांनी काय सांगितलंय, उर्वरित सर्व भरती आणि नियुक्त्या म्हणजे 21,678 मधल्या ज्या जागा आहेत जी भरती प्रक्रिया रखडलेली आहे ही सर्व आणि सर्वांच्या एकंदरीत 21,678 या जागांची नियुक्ती सर्वांची सोबतच त्या ठिकाणी जून मध्ये होणार आहे. म्हणजे एकंदरीत जे निवडणूक केंद्रीय निवडणूक आयोगावर जो काय पत्रव्यवहार झाला, जे काय प्रसिद्धी पत्रक पाठवलेलं आहे, एकंदरीत सकारात्मक बातमी आली असं सकारात्मक अजून त्यापर्यंत बाहेर आले, परंतु त्यांनी स्पष्टीकरण त्या ठिकाणी चॅनलला दिलेलं आहे, न्यूज पेपरला दिलेलं आहे, त्यामुळे एक सकारात्मक बातमी आहे. तुमची लवकर होऊ शकते, या आचारसंहितेमध्ये ही प्रोसेस तुमची कंप्लीट होऊ शकते. कुठली एकंदरीत बघा, कन्व्हर्टेड राऊंड विथ इंटरव्ह्यूचा रिक्त गैरहजर अपात्र आणि 10% म्हणजे 21,678 जो टप्पा आहे तो संपूर्ण होण्याचे चान्सेस त्या ठिकाणी 21,678 चा टप्पा. हा, आणि जे CUT OFF आहे तर दुसरा टप्पा जो असणार आहे हा लगेच लगेच दुसरा पहिला टप्पा जो आहे तो तुमचा अपूर्ण त्या ठिकाणी आहे. तर यामध्ये 11,085 जागा ह्या आहेत पहिल्या टप्प्यात. राहिलेल्या उर्वरित दुसऱ्या टप्प्यात तो दुसरा टप्पा सुद्धा तुमचे चान्सेस आहे ते मे मध्ये होण्याचे चान्सेस, परंतु नियुक्ती सर्वांना 21,678 सर्वांनाच नियुक्ती त्या ठिकाणी जून मध्ये एक 6 ते 7 जून नंतर तुमची नियुक्तीची होऊ शकते सर्वांची सोबत. तर बघा, राज्यात आतापर्यंत विविध जिल्हा परिषदमध्ये सुमारे 3 ते 3,500 शिक्षकांची नियुक्ती प्रक्रिया पूर्ण झाली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागल्याने नियुक्त्या रखडल्या आहेत. उर्वरित शिक्षकांच्या त्या ठिकाणी बघा, उर्वरित शिक्षकांच्या नियुक्तीची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करण्यात येत आहे, पुढाकार घेण्यात येत आहे. शाळा जूनमध्ये सुरू होतात तोपर्यंत उर्वरित शिक्षकांच्या नियुक्तीची कारवाई पूर्ण होईल. बघा, तोपर्यंत काय सांगितलंय, जून मध्ये पूर्ण होईल म्हणून सांगितलं त्या ठिकाणी. एकंदरीत सर्व जी प्रोसेस आहे लवकर होण्याची त्या ठिकाणी चान्स आहे. तुमच्या कमेंट सुद्धा त्या ठिकाणी, तुम्ही सुद्धा कमेंट करा. ओके, चला या एक सेकंद चला. SC female आहे, हा सेकंड टप्प्यात असेल, दोन्ही आहे कन्व्हर्टेड मध्ये. महिलांचं होऊ शकतं जर त्या ठिकाणी एखादा मार्काने त्या ठिकाणी वाढलं एक 101 पर्यंत 101 पर्यंत गेलं तरी दुसरा टप्पा, आणि दुसरा टप्पा सुद्धा मे मध्ये होण्याचे चान्सेस सर्वाधिक त्या ठिकाणी आहेत मित्रांनो, काळजी करू नका.
SC हा एस 100 म्हणले तुम्हाला मी, कन्व्हर्टेबलला 1 ते 5 ला तुमचं होऊ शकतं. जर नाही झालं तर दुसऱ्या टप्प्यामध्ये असणार. दुसऱ्या टप्प्यात सुद्धा सेम एवढ्याच जागा आहेत. आता या जागेमध्ये सुद्धा अनेक रिक्त जागा आहेत. आता रिक्त जागा कशा राहणार आहेत बघा, 2017ची जी भरती प्रक्रिया आहे ज्यामध्ये जे मुलं लागलेले आहेत, जे कुठे दुसरीकडे लागले तुम्हाला सांगितलं, ते तो टप्पा सुद्धा जे मनपामध्ये, मुंबई मनपा असेल, ठाणे असेल, नागपूर असेल, त्यांनी पुन्हा ही तुमची TET देऊन शिक्षक भरती झालेले आहेत दुसऱ्या ठिकाणी, त्या सुद्धा रिक्त जागा राहिल्या. हे सुद्धा मोठे प्रकरण आहे. त्याचबरोबर अपात्र अनेक मुलं त्या ठिकाणी अपात्र राहिले, हे सुद्धा बाहेर आलेलं नाहीये. तर एकंदरीत जी भरती असणार आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये, तर जेवढ्या 11,000 जागा आहेत त्यापेक्षाही एक्स्ट्रा जागा तुमच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये असणार आहेत. त्यामुळे 100 पर्यंत ज्यांना मार्क आहेत तर त्या ठिकाणी नक्की काय करू शकता, एक होप ठेवा. ठीक आहे, बाकीचे तिसऱ्या टेटच्या तयारीला लागा. EWS Sujata Patil EW 112 ला होईल, काळजी करू नका, दुसऱ्या टप्प्यामध्ये होईल तुमचं, कन्व्हर्टेड मध्ये नाही. तर सर PCMC ची जागा आली आहे का 11 मंथ करिता? हा सांगितलं तुम्हाला, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं आलेलं आहे बघ, 16 तारीख शेवट आहे, फॉर्म भरून घ्या. मी आपल्या महान्यू अपडेट नावाच्या टेलिग्रामच्या ग्रुपवर ते सविस्तर सर्व डिटेल त्या ठिकाणी पाठवलेले मित्रांनो सर्वांना, तर फॉर्म भरून घ्या. बघा तुम्हाला सुद्धा बरं कॉन्ट्रॅक्ट बेसवर जागा आहेत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या, भरून घ्या त्या ठिकाणी. 11 महिन्यासाठी आहेत. जसं हे पवित्र पोर्टलचे शिक्षक जॉईन होतील तिथं मग तुमचं त्या ठिकाणी, परंतु ते कंटिन्यू कॉन्ट्रॅक्ट चालू असते. हो, आतापर्यंत पाहिलं तुम्ही पुणे मनपाला एक 17,500 पेमेंट आहे, पगार एकत्रित देतात, आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला एक 25,000 तुमचा नाही पगार आहे एकत्रित. हो, 92 EWS मॅथला होईल बघ, दुसऱ्या टप्प्यामध्ये चान्सेस आहे 92. बघा मॅथ सायन्सच्या जागा खाली राहणार आहेत यावेळेस सुद्धा, मागच्या वेळेस खाली होत्या यावेळेस सुद्धा खाली आहेत. आणि जी काय कोर्टची केस आहे बहुतेक त्याचा परिणाम यावर होण्याचे चान्सेस कमी आहे. सविस्तर अजून डिटेल त्या ठिकाणी आले नाहीये. न्यूज बुलेटिनला सविस्तर मान्य आयुक्त ज्यावेळेस जाहीर करते त्यावेळेस संपूर्ण हा जो पत्रव्यवहार आहे केंद्रीय निवडणूक आयोगाचा तो आपल्याला स्पष्ट होईल. त्यांनी त्या ठिकाणी कुठल्या गोष्टीला नेमणुकीसाठी मान्यता दिली आहे, कशासाठी नेमकी मान्यता दिली ते सुद्धा स्पष्ट होईल. ठीक आहे, एक दोन्ही दिवसामध्ये स्पष्ट त्या ठिकाणी होईल. चला गुड इव्हनिंग सर्वांना. चला 9 ते 10 साठी मराठी विषय आहे, मुलाखत लागेल. बघा संदीप मगर, मुलाखतला तुम्हाला मी सांगितलं की 70 मार्कवाले मुलं लागू शकतात, 70 वाले सुद्धा इंटरव्ह्यूला होऊ शकतो, चान्सेस जास्त आहे इंटरव्ह्यू. कमी मार्क आहे तुम्हाला, इंटरव्ह्यू तुमची तयारी आहे तर तुम्ही होप ठेवा, नक्की होप ठेवा.
परंतु दुसरी येणारी जी TET आहे तिसरी TET ची सुद्धा तयारी त्या ठिकाणी करून घ्या. तिसरी TET ची सुद्धा त्या ठिकाणी काय तयारी चालू ठेवा, बंद ठेवू नका. ओके, NTB 111 ला ZP ला होईल ना महेश, महेश काय त्या ठिकाणी होईल, काळजी करू नका, होईल. हा, ही तुमची सर्व जी प्रोसेस आहे ते ती होणार आहे, लक्षात असू दे. सर्वांच्या नियुक्त्या, फक्त नियुक्ती ज्या आहेत त्या झाल्या, बाकी राहिलेले 21,678 हे सर्व प्रोसेस तुमची जून पर्यंत होण्याचे चान्सेस आहेत आणि नियुक्त्या तुम्हाला जून मध्ये मिळतील. सविस्तर माननीय आयुक्त सूरज मांढरे साहेबांनी सविस्तर डिटेल माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. आता फक्त त्या ठिकाणी कन्फर्म डिटेल अजून आलेले नाही की हा कधी होईल, कधी होईल आणि निवडणूक केंद्रीय निवडणूक आयोगाची परमिशन मिळाली का, तर मिळाली तर मग त्या ठिकाणी कशासाठी मिळाली हे सविस्तर नाही आपल्याला उद्याच्याला, आज तर सुट्टीचा दिवस आहे, उद्याच्याला नक्की त्या ठिकाणी न्यूज बुलेटिनला असेल बातमी, तर त्यावेळेस आपण संपूर्ण डिटेल घेऊया. तसंच इतरही टेलिग्राम ग्रुपला कंटिन्यू त्या ठिकाणी काही नवीन अपडेट असतात ते पण चेक करत जा. ठीक आहे, तसं मी आहे, काळजी करू नका. आपला महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा. जॉईन नसेल केला त्या ठिकाणी तर बघा त्या ठिकाणी महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप, महान्यू अपडेट हा सुद्धा त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. ठीक आहे, तुमच्यातले कोणी मित्र पोलीस भरती करणार असेल तर पोलीस भरतीसाठी, फक्त पोलीस भरतीसाठी त्या ठिकाणी आपण टेलिग्रामचा एक चॅनल ओपन केलेला आहे, फक्त पोलीस भरती. त्यामध्ये पोलीस भरती व्यतिरिक्त तिथं काहीच टाकलं जात नाही, ते सुद्धा डिस्क्रिप्शन लिंक दिली त्याची सुद्धा आहे. आणि MPSC insight नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे त्याची सुद्धा लिंक त्या ठिकाणी दिलेली आहे, जॉईन करून घ्या, सविस्तर तुम्हाला त्या ठिकाणी माहिती मिळून जाते. ठीक आहे, हा 95 आहे, हो डिसेबिलिटी होऊ शकते त्या ठिकाणी. रामेश, कन्व्हर्टेड राऊंडला प्रिफरन्स येतील का? बघा एक दोन मुद्दे उज्ज्वला त्या ठिकाणी. कन्व्हर्टेड राऊंडचा तुमचा जो मुद्दा इथं आहे ऑलरेडी बघा, कन्व्हर्टेड राऊंडचा तुमचा मुद्दा नाही, हा सर्वांचा मुद्दा आहे, सर्वांचाच मुद्दा आहे तो की सर कन्व्हर्टेड राऊंड जर झाला तर त्या ठिकाणी पसंती आम्ही दिलेले समजा दिले तर पहिल्या टप्प्यामध्ये जागा भरल्या 11,085. बघा 11,085 जणांची जी निवड झाली ना पहिल्या टप्प्यामध्ये ही निवड, आणि तुम्ही दिलेले पसंती क्रम जे आहे, ठीक आहे, तर हे ऑलरेडी गेले, काही मुलं एखाद्या मार्कामुळे कटलेले त्यामध्ये पहिल्या राऊंडमध्ये, हरकत नाही. तर पसंती क्रम तुम्हाला पुन्हा येणार आहेत का, तर हा महत्वाचा मुद्दा आहे, पुन्हा देता येणार आहेत का पसंती क्रम? तर मित्रांनो यामध्ये दोन बाजू आहेत, एक म्हणजे तुम्हाला पुन्हा देता येऊ शकता, बघा शक्यता आहे त्या ठिकाणी हो आणि नाही, तर तुम्हाला देण्याची चान्सेस त्या ठिकाणी सुद्धा असू शकतात, शक्यता त्या ठिकाणी आहे जास्त. ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट त्या ठिकाणी नसणार सुद्धा, परंतु एक एकंदरीत सर्व प्रोसेस पाहता, एक अंदाज पाहता तुम्हाला नवीन पसंतीक्रम देण्यासाठी चान्सेस असतील. नवीन त्या ठिकाणी पुन्हा एक 2-4 दिवसाचा जो काय असेल तो वेळ दिला जाईल की नवीन पुन्हा पसंतीक्रम द्या दुसऱ्या राऊंडसाठी.
हो, कारण तुम्ही दिलेले पसंतीक्रम ऑलरेडी गेलेले आहेत. ठीक आहे, मग त्या ठिकाणी जे राहिलेल्या जागा आहेत एकंदरीत उर्वरित जागा, त्या उर्वरित जागाचे तुम्हाला पसंतीक्रम पुन्हा देण्यासाठी चान्सेस मिळू शकतात. नाही मिळणार का तर मिळू शकतात, शक्यता त्या ठिकाणी आहे. अश्विनी ओबीसी ला होईल 109 ला, हो होईल, कन्व्हर्टेड मध्ये होईल, काळजी करू नकोस. 89 ज्योती विथ इंटरव्ह्यू असेल. इंटरव्ह्यू वाले काळजी करू नका, इंटरव्ह्यू वाल्याचं मेरिट हे खूपच कमी असणार आहे. बघा इंटरव्ह्यू वाले जेवढे आहेत त्यांचं मेरिट सर्वात कमी असणार आहे, त्यामुळे इंटरव्ह्यू वाले काळजी करू नका. विदाऊट इंटरव्ह्यू वाले काळजी करा, कमी मार्क असेल नवीन टेटची तयारी करा. सुहास पाटील 113 IW science मॅथच्या मी तुम्हाला सांगतो, दुसरा टप्पा आहे ना सायन्स मॅथ वाले जागा रिक्त राहते, त्यामुळे काळजी करू नका. तुम्हाला पहिल्या टप्प्यात झालं नाही, तुमच्या जागा नसतील घेतल्या 7 8 तुमचं होईल त्या ठिकाणी, त्यावेळेस कन्व्हर्टेड मध्येच होईल. दुसऱ्या राऊंडची तुम्हाला त्या ठिकाणी आवश्यकता पडणार नाही, लक्षात असू द्या. चलो, SC mail आहे 93, मला टेटला मार्क आहे, CTET 2 paper pass आहे, तर कुठे काम होऊ शकतं का? बघा 93 मार्काला तुमचं होणं शक्यता कमी आहे बघा. हो, एक पेपर सेकंड मुळे शक्य, सेकंडचं मार्क जास्त लागतात, सेकंडचं पाहिलं तुम्ही पहिल्या टप्प्यात सुद्धा मेरिट जास्त लागलेला आहे. बघा सर कन्व्हर्टेड राऊंडला होईल का? माझा 114 मार्क आहे, होईल होईल 114 वाले तुमचं त्या ठिकाणी नक्की असेल. बघा सखाराम 114 ला कन्व्हर्टेडलाच होऊन जाईल, काळजी करू नकोस. ठीक आहे. एकंदरीत तुम्हाला सांगायची इथं आज लाईव्ह येण्याचं हे ही जी प्रोसेस आहे ते माननीय आयुक्त शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांच्याकडून सकारात्मक बाब आलेले न्यूजपेपर त्यांनी बातमी दिलेली आहे, त्यातला आपण संपूर्ण डिटेल घेतलेले आहे. तर एक पॉझिटिव्हली त्यांनी संपूर्ण डिटेल सांगितली की कशामुळे जसा पहिला टप्पा एवढा फास्टली सुरू होता, नंतर कशामुळे की लोकसभेच्या आचारसंहितेमध्ये त्यामुळे ग्रहण बसलं आणि नियुक्ती देता आले नाहीये. म्हणजे 11,085 जे पहिले शिक्षक निवड झाली होती तर त्या निवड झालेल्या शिक्षकांनी केवळ 3-3.5 हजार शिक्षकांची नियुक्ती झाली, बाकी अजूनही त्या ठिकाणी ताटकळत बसलेले आहेत. तर जून मध्ये त्यांना नियुक्ती आणि बाकी उर्वरित जे तुमचे कन्व्हर्टेड आहे विथ इंटरव्ह्यू आहे, 10% जागा आहे रिक्त गैरहजर अपात्र या सुद्धा जागा एक सविस्तर प्रोसेस होण्याचे चान्सेस त्या ठिकाणी यावेळी जास्त आहेत. त्यामुळे बघ एक एकंदरीत सर्व पाहता एक शिक्षण आयुक्त एक चांगलं काम करताय असं त्या ठिकाणी दिसतंय. परंतु लोकसभेची आचारसंहिता जर लागली नसती तर आतापर्यंत सर्व प्रोसेस कंप्लीट झाली असती तुमची. आणि जसं की शालेय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं की आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये 30,000 जागा भरणार, दुसऱ्या टप्प्यात 20,000, तर 30,000 जागा न भरता 21,600 जागा आलेल्या आहेत.
तसंच दुसऱ्या टप्प्यात त्यांनी 20,000 जागा सांगितली, परंतु प्रत्यक्षदर्शी जागा कमी येऊ शकतात, परंतु रिक्त जागा भरपूर आहे. त्यामुळे आणि त्यांनी पटसंख्या सुद्धा मधात एक डोकं वर काढले पटसंख्या शाळेची, त्यामुळे जागा कमी होण्याचे संभव आहे. परंतु काळजी करू नका, जागा रिक्त खूप मोठ्या प्रमाणात आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी जागा जरी नाही काढल्या तरी विधानसभा आहे, त्यामुळे राज्याच्या विधानसभेवर यांना जास्त फोकस करायचा असतो, त्यांचं सरकार त्यांना निवडून द्यायचं असतं, आणायचं असतं. त्यामुळे जास्तीत जास्त तिसरा जो टप्पा, तिसरी TET, त्याचबरोबर दुसरा जो टप्पा असणार, त्यामुळे जागा खूप मोठ्या प्रमाणात येणार आहे. त्यामुळे ह्या प्रोसेसमध्ये एक्झिट होऊ नका, कंटिन्यू राहा, सातत्य कंटिन्यू ठेवा. इथं सध्या आता लक्षात असू द्या, जर विचार केला एप्रिल आहे आणि जूनच्या एक 6 जून नंतर आचारसंहिता संपूर्ण शिथिल होईल, लोकसभेचा निवड निकाल त्या ठिकाणी लागलेला असेल, त्यानंतरची प्रोसेस खूप फास्ट होणार आहे. एकंदरीत आतापर्यंत यांना ही प्रोसेस त्यांनी डिटेल झाली असेल, त्यांच्याकडे संपूर्ण माहिती असेल, फक्त त्यांना प्रसिद्ध करायची वेळ असेल. त्यामुळे राहिलेले प्रोसेस कंप्लीट होणार आहे. आणि आता जर पाहिलं तर कोर्टाला रोड मॅप सादर केला त्यांनी, नोव्हेंबर मध्ये तुमची TET होण्याचे चान्सेस, परंतु ऑक्टोबर मध्येच होण्याचे चान्सेस आहे. बघा TET ची जी एक्झाम आहे तर मित्रांनो एक ऑक्टोबर मध्ये होऊ शकतं, त्यांनी ऑक्टोबर नोव्हेंबर म्हटलंय, परंतु एक ऑक्टोबर मध्ये त्या ठिकाणी आहे, ऑक्टोबर मध्ये. बघा मागचा जर विचार केला लोकसभेचा विधानसभेचा, तर सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये त्या ठिकाणी आचारसंहिता लागली होती. यावेळी सुद्धा आचारसंहिता ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान असू शकते विधानसभेची, त्यामुळे ऑक्टोबर मध्ये तुमची TET होऊ शकते. आणि त्या TET च्या अगोदरच, जसं आता आपण TET दिलेली होती सर्वांनी, तर नंतर जागा जाहीर झाल्या, परंतु यावेळीच्या जागा ह्या अगोदर जाहीर होणार आहे. तिसरी TET असणार त्याच्या अगोदर ह्या जागा जाहीर होणार आहेत मित्रांनो. त्यामुळे या तुम्हाला सध्या कमी मार्क असतील, होप नसेल, ठीक आहे, कमी मार्क होणार नाही असं वाटत असेल तर नक्की तिसऱ्या TET ची तयारी करा संपूर्ण त्या ठिकाणी. चला 105 ला होईल रे जान्हवी जोशी, मॅथ सायन्स वाला होईल, मॅथ सायन्सच्या जागा खाली राहणार यावेळेस सुद्धा, मागच्या वेळेस सारखी परिस्थिती यावेळेस सुद्धा मॅथ सायन्सची असणार आहे. हो, मागच्या वेळेस जी प्रोसेस आहे त्यासारखी प्रोसेस यावेळेस सुद्धा राहणार आहे. ओके चला ठीक ठीक, लेक्चरला सर्वजण लाईक करून द्या, एकदा लाईक करून द्या सर्वजण, ठीक आहे. चला एक सेकंड, तर कमेंट, फक्त कमेंट घेतो, हेच झालंय आपलं, मला जे सांगायचं होतं मी सविस्तर झालंय. 105 ला होईल जान्हवी जोशी, 105 ला होईल मॅथ सायन्सच्या जागा यावेळेस सुद्धा, जसं पाहिलं तुम्ही मागच्या ही तिसरी दुसरी डे तर अगोदर सुद्धा रिक्त आहेत, यावेळेस सुद्धा रिक्त राहणार आहे. आणि जर संस्थेला म्हटलं तर संस्थेला खूप सारे जागा आहेत त्या ठिकाणी. ओके चला थांबतोय मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चर मध्ये. 70 मार्काला हा मुलाखतसाठी असेल बघा, मुलाखतसाठी स्पेशलायझेशन मध्ये असेल, काळजी करू नका, ठीक आहे. चल नमस्कार सर, मला 114 मार्क आहेत, माझं MA B.Ed आहे, D.Ed पण आहे, दोन्ही TET pass आहे, तर मग इंग्रजी विषय होईल तर 1 ते 5 ला होऊन जाईल ना तुमचं, 7 ते 8 ला सुद्धा होईल जाईल, काळजी करू नका. प्रभुदासवाले होईल तुमचं 114 मार्काला.
हो, या स्टेटमध्ये भरती, काळजी करू नका. ओके, चला थांबतोय मित्रांनो. ठीक आहे, चला सर्वांना गुड इव्हिनिंग. हा, आणि महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा सर्वजण. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, सर्वजण त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. इथं बघा, महान्यू अपडेट जॉईन नसेल करा, जॉईन करा. इथं तुम्हाला संपूर्ण माहिती देतोय मी. बघा, महान्यू अपडेट स्मॉल मध्ये संपूर्ण स्पेस द्या, अपडेट. हा टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करून घ्या सर्वजण त्या ठिकाणी. आणि श्री अकॅडमी नावाचा ऍप आहे, ज्या ऍपवर आपण संपूर्ण TET टेटचे लेक्चर टाकलेले आहेत, ते पण जॉईन बघून घ्या, फ्रीमध्ये आहे. श्री अकॅडमीची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन मध्ये, दोन्ही सर्वांची लिंक दिली, जॉईन करून घ्या. ओके, चला थांबतोय मित्रांनो.